नमस्कार मंडळी, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा हा स्पेशल व्लॉग बनवण्यात आला आहे. व्लॉग म्हणण्यापेक्षा हे इन्व्हिटेशन आहे आणि इन्व्हिटेशन याचं की आम्ही कोकणकर प्रस्तुत chakravyuh एक विलक्षण प्रेम कहाणी उद्या सर्वांना तुमच्या भेटीला येत आहे आम्ही कोकणकर या वाहिनीवरती. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक मेन्शन करते. तर उद्या म्हणजेच 29 मार्च दुपारी 2 वाजता आपली short फिल्म पाहायला विसरू नका. तर वाट कसली बघताय, पुढे मी trailer टाकते, trailer बघा आणि trailer बघितल्यानंतर उद्या short फिल्म नक्की आवर्जून बघा आणि आपला प्रतिसाद आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर नक्की आवर्जून बघा.
आणि गर्व आहे मला कोकणकर असल्याचा.
हे बघ कसं आहे ना आर्यन, प्रेम करून नुसतं माझं पोट भरणार नाहीये.
प्रेम फुकट आहे म्हणून कुणावर नाही करायचं, थोडंच करायचं पण इमानदारीने, आणि तेही एकावर. सो तुला भेटून आज छान वाटलं, भारी दिसतेस हं.
Thank you. तू पण खूप छान दिसतो.
त्रिशा, अगं देश कितीही पुढे गेला ना तरी शेती आणि शेतकऱ्याशिवाय काही पर्याय नाही.
थोडे सांगायचे राहून जातय, थोडे बोलायचे राहून जातय, थोडे सांगायचे राहून जातय, थोडे बोलायचे.
पैसा किती कमवला ना तरी तो खाता येत नाही, शेतकऱ्याने पिकवलेलंच खावं लागतं. You know Trisha, मी आजही मला न आवडणारी दुधाची चहा पितो, तेही तुझ्या आठवणीत.
बघ, ह्या मातीत आपण जन्माला आलोय, हे आपलं भाग्य आहे.